पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गुंडेवाडी पंचायत समितीचे उमेदवार सौ ललिता शेजूळ यांच्या धनुष्यबाणाला मतदारांची पसंती. मालगाव वृत्त सविस्तर वृत्त. शिवसेना उमेदवार सौ ललिता अशोक शेजूळ यांच्या धनुष्यबाणाला मतदारांची पसंती मिळत असून मालगाव गुंडेवाडी गावामध्ये धनुष्य प्रचार जोरदार मुसंडी घेत आहे. सर्वसामान्य नेतृत्व, माणुसकीची नाळ जोडलेलं सामान्य कुटुंबातील नेतृत्व म्हणून सौ ललिता अशोक शेजूळ यांच्याकडे पाहिलं जात आहे. मालगाव गुंडेवाडी गावातील विविध भागात पदयात्रा काढत प्रचार करत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी मतदारांनी प्रचंड प्रतिसाद देत सौ ललिता अशोक शेजूळ यांच्यासारख्या उमेदवारांच्या पाठीशी ठाम असून आपला विजय निश्चित करू असा विश्वास ही दिला. त्यामुळे शिवसेना पंचायत समितीमध्ये आपला भगवा फडकणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. प्रचारात महिला, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Dharmveer News, Vikrant Londhe.
व गुंडेवाडी या गावातून आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि लोकांची एक मागणी आहे, शिवसेनेसोबत सर्व गावकरी, गुंडेवाडीकर, मालगावकर आमच्या सोबत आहेत मोठ्या संख्येने. आमची युवा पिढी, आम्ही युवा पिढीच्या जोरावरती आज इलेक्शन लढवत आहे. आमची कामं या गावातून आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि लोकांची एक मागणी आहे, शिवसेनेसोबत सर्व गावकरी, गुंडेवाडीकर, मालगावकर आमच्या सोबत आहेत मोठ्या संख्येने. आमची युवा पिढी, आम्ही युवा पिढीच्या जोरावरती आज इलेक्शन लढवत आहे. आमची कामं गुंडेवाडी आणि मालगावसाठी आम्ही सामाजिक कार्यातून भरपूर मोठी कामं केलेली आहेत. मालगाव व गुंडेवाडी यातील लोक सुज्ञ आहेत, तरी आम्हाला 100% प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही आज शिवसेना शिंदे गट, एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नेते मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण धनुष्यबाण या चिन्हावरती आज निवडणूक लढवत आहे. तरी सर्व मतदार बहिणींना, बंधू बहिणींना विनंती आहे, येत्या 7 तारखेला मोठ्या प्रमाणात आपण बाहेर पडून मतदान करून दोन्ही जिल्हा परिषद व पंचायत समिती धनुष्यबाण चिन्ह दाबून आम्हाला तुम्ही आशीर्वाद द्यावा अशी आम्ही विनंती करतो.
मालगाव व गुंडेवाडी जिल्हा परिषद व पंचायत समिती या गटातून ललिता शेजूळ व चंद्रिका होनमोरे ह्या दोन उमेदवार यांना शिवसेनेचे चिन्ह दिलेले आहे, धनुष्यबाण. व हे सर्वजण आम्ही तरुण पिढी हे सर्व त्यांच्या पाठीशी आहे आणि एकमताने निवडून देण्याची सर्वांची इच्छा आहे.